नागपूर पोलिसांच्या वाहन चोरी विरोधी पथकाने शहरात एक मोठी कारवाई केली आहे. या पथकाने वाहन चोरीच्या एका टोळीचा पर्दाफाश करत तब्बल 13 चोरीची वाहने जप्त केली आहेत आणि शहरातील 12 गंभीर गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कोण आहे हे आरोपी आणि कुठल्या पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत, पाहूया या कारवाईचा सविस्तर रिपोर्ट.
नागपूर शहर पोलीस दलाच्या वाहन चोरी विरोधी पथकाला मोठे यश मिळाले. पथकाने विशेष मोहीम राबवून वाहन चोरीच्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे मुख्य आरोपी रिषभ श्याम आसोपा याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपले साथीदार रितिक श्याम सुंदर आसोपा आणि अंशुल आशिष रंगारी यांच्यासोबत मिळून शहरभर वाहन चोरल्याची कबुली दिली. या आरोपींकडून पोलिसांनी विविध ठिकाणाहून चोरलेली होंडा कंपनीची 13 दुचाकी वाहने जप्त केली आहेत, ज्यांची किंमत 6,50,000 रुपये इतकी आहे. या कारवाईमुळे नागपुरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असलेले एकूण 12 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. यात तहसील, कळमना, सीताबर्डी, बजाजनगर, लकडगंज, धंतोली, नंदनवन, इमामवाडा आणि जरीपटका या पोलीस ठाण्यांमधील गुन्ह्यांचा समावेश आहे. जप्त केलेल्या मुद्देमालासह सर्व आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईसाठी लकडगंज पोलीस ठाण्यात देण्यात आले आहेत. नागपूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होणार अशी चर्चा आहे.